नमस्कार. आज आपण नेतृत्व या विषयावर बोलणार आहोत, पण एका जरा वेगळ्या दृष्टिकोनातून.
हो.
आपल्या एका श्रोत्याने स्वाती सुतार नावाच्या एका डायमंड डिरेक्टरने घेतलेल्या मीटिंगच्या काही नोट्स पाठवले आहेत.
अच्छा.
या नोट्स डायमंड लीडरशिप या संकल्पनेबद्दल बोलतात.
बरोबर.
आता हे डायमंड डायरेक्टर पद बहुतेकदा डायरेक्ट सेलिंग किंवा नेटवर्किंग कंपन्यांमध्ये वापरलं जातं.
हो, बरोबर.
त्यामुळे काही संदर्भ त्या कार्यप्रणालीशी निगडीत असू शकतात. पण आपलं ध्येय त्या कंपनीबद्दल बोलणं नाही, तर त्यातील नेतृत्वाची जी काही सार्वत्रिक तत्वे आहेत ती शोधून काढणं आहे, जी कुठेही लागू होऊ शकतात.
नाही नाही. आणि हे खूप रंजक आहे, कारण अशा विशिष्ट वातावरणात जी नेतृत्व शैली तयार होते ना, ती कधीकधी खूप व्यावहारिक आणि थेट असते.
हो.
म्हणजे कॉर्पोरेट जगाच्या सिद्धांतांपेक्षा खूप वेगळी. या नोट्समध्ये Unlock Your Team's Potential असं एक वाक्य आहे, जे वरवर पाहता खूप साधं वाटतं.
हो, अगदी साधं.
पण त्या अनलॉक या शब्दातच सगळं काही दडलंय. याचा अर्थ क्षमता आधीपासूनच तिथे आहे, ती आपल्याला तयार नाही करायची आहे.
बरोबर. आणि नोट्समधला जो मुख्य विचार आहे ना, तो म्हणजे की नेता हीच ती चावी आहे. ही कल्पना मला खूपच आवडली. म्हणजे टीम एक खजिना आहे आणि नेता त्या खजिन्यापर्यंत पोचण्याची किल्ली आहे. पण गंमत अशी आहे की प्रत्येक कुलुपाला एक विशिष्ट चावी लागते.
अगदी बरोबर.
याचा अर्थ एकाच प्रकारचं नेतृत्व सगळ्यांवर चालणार नाही.
नाही चालणार. आणि इथेच पहिली अडचण सुरू होते. म्हणजे ही नेता एक चावी ही संकल्पना ऐकायला खूप छान वाटते, पण विचार करा, जर नेत्याला वाटलंच नाही की कुलूप उघडायचंय तर?
किंवा तो चुकीची चावी वापरत बसला तर?
बरोबर. किंवा कधीकधी कुलूप इतकं गंजलेलं असतं की फक्त चावी फिरवून भागत नाही, त्याला तेल घालावं लागतं, थोडी मेहनत घ्यावी लागते. म्हणजे केवळ नेता असून भागत नाही, तर त्याला त्या कुलुपाची म्हणजे टीमच्या सदस्यांची समज असणं अत्यंत गरजेचं आहे.
तुम्ही जो गंजलेल्या कुलुपाचा मुद्दा काढलात ना, तो खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा टीममध्ये एक नकारात्मकता किंवा मरगळ आलेली असते.
हो.
अशावेळी नेता फक्त मी चावी आहे म्हणून आदेश देऊ शकत नाही. त्याला आधी ती गंज काढण्याचं काम करावं लागेल. आणि याच संदर्भात नोट्समधलं पुढचं वाक्य खूप महत्वाचं ठरतं.
कोणतं?
टीम तुमचं ऐकत नाही, टीम तुमचं पाहून शिकते.
हो, म्हणजे लीड बाय एक्झाम्पल. हा तर नेतृत्वाचा पाया मानला जातो, पण मला वाटतं याच्याही पुढे जाऊन विचार करायला हवा.
म्हणजे कसं?
समजा एक नेता वेळेवर येतो, कठोर परिश्रम करतो, प्रामाणिक आहे, म्हणजे तो एक उत्तम आदर्श आहे, पण तरीही टीम तसं वागत नाहीये, मग काय? नोट्समध्ये म्हटलंय की नेत्याने स्वतःमध्ये बदल करावा, पण हे कुठपर्यंत शक्य आहे? जबाबदारी केवळ नेत्याचीच आहे का?
खरंय. हा एक अवघड प्रश्न आहे, कारण नोटचा सूर असा आहे की जर टीम यशस्वी होत नसेल तर सगळा दोष नेत्याचा आहे. आधी स्वतःकडे पहा.
हो, आणि हे ऐकल्यावर नेत्यावर प्रचंड दडपण येऊ शकतं.
नक्कीच. पण याचा दुसरा अर्थ असाही असू शकतो की कदाचित तुमचा आदर्श घालून देण्याचा मार्ग चुकत असेल.
तुम्ही वेळेवर येता, पण टीमसोबत चहा प्यायला थांबत नसाल.
बरोबर.
तुम्ही खूप मेहनत करता, पण टीमला त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काही मदत करत नसाल.
अगदी बरोबर.
म्हणजे कृती महत्वाची आहेच, पण त्या कृतीमागील हेतू आणि संवादही तितकाच महत्वाचा आहे. आजकालच्या नवीन पिढीला फक्त काय करायचं हे सांगून भागत नाही.
त्यांना का करायचं हे समजून घ्यायचं असतं.
एक्झॅक्टली. जर नेता फक्त स्वतःच्या कृतीतून आदर्श निर्माण करतोय आणि त्यामागचं का समजावून सांगत नसेल, तर टीम कदाचित त्याचं अनुकरण करणार नाही.
त्यांना ती कृती पोकळ वाटेल.
हो. त्यामुळे पाहून शिकणं आणि समजून शिकणं यात एक नाजूक संतुलन साधावं लागतं.
आणि हेच संतुलन साधण्यासाठी प्रत्येक टीम मेंबरला ओळखणं महत्त्वाचं ठरतं, जो या नोट्समधला पुढचा मुद्दा आहे.
कोणाला फक्त कौतुकाचा एक शब्द हवा असतो, कोणाला तांत्रिक प्रशिक्षणाची गरज असते, तर कोणाला फक्त मी तुझ्या पाठीशी आहे या विश्वासाची गरज असते.
हो, पण इथेच एका नेत्याची खरी कसोटी लागते, कारण हे ओळखणं खूप अवघड आहे. आणि याच संदर्भात स्वाती सुतार यांनी वापरलेली उपमा खूप सुंदर आहे, पण तितकीच धोकादायक सुद्धा.
धोकादायक? कोणती उपमा?
त्या म्हणतात, प्रत्येक माणूस हिरा आहे, फक्त योग्य घास देणारा लीडर हवा.
अरे वा, मला तर ही कल्पना खूप प्रेरणादायी वाटली. म्हणजे प्रत्येकामध्ये काहीतरी मौल्यवान दडलेलं आहे.
नाही, प्रेरणादायी नक्कीच आहे, त्यात वादच नाही. पण यात एक व्यावहारिक धोका आहे. विचार करा, जर नेता या विचाराने झपाटून गेला की प्रत्येकजण हिरा आहे, तर तो कदाचित अशा व्यक्तीवर खूप जास्त वेळ आणि ऊर्जा खर्च करेल ज्यात खरोखरच ती क्षमता नसेल.
तर
प्रत्येक दगड घासून हिरा होत नाही.
हा मुद्दा महत्वाचा आहे.
आणि या नादात टीममधले खरे रफ डायमंड्स, ज्यांना फक्त थोड्याशा मदतीची गरज आहे, ते दुर्लक्षित होऊ शकतात.
अच्छा.
एखाद्या नेत्याला पॉलिश कधी करायचं आणि सोडून कधी द्यायचं हे ठरवता आलं पाहिजे. हे बोलायला खूप कठोर वाटतं, पण संसाधने, वेळ आणि ऊर्जा या गोष्टी मर्यादित असतात, नाही का?
म्हणजे तुम्ही म्हणताय की नेत्याला एकाच वेळी आशावादी पण तितकंच वास्तववादी राहावं लागतं.
अगदी.
प्रत्येकात क्षमता शोधण्याचा प्रयत्न करायचा, पण त्याच वेळी कोणावर किती गुंतवणूक करायची याचा व्यावहारिक निर्णयही घ्यायचा.
हो.
समजा टीममध्ये एक अ नावाची व्यक्ती आहे, खूप हुशार आहे, पण कुणाशी बोलत नाही, एकटी काम करते. आणि दुसरी ब नावाची व्यक्ती आहे जी सगळ्यांशी छान बोलते, पण कामात चुका करते. इथे डायमंड लीडर काय करेल?
उत्तम उदाहरण आहे. या नोट्सच्या तत्वज्ञानानुसार नेता अ व्यक्तीला संवाद साधण्यासाठी एक सुरक्षित वातावरण देईल. कदाचित त्याला लहान जबाबदाऱ्या देऊन लोकांमध्ये मिसळायला प्रोत्साहन देईल.
म्हणजे त्याच्यासाठी संवाद हे पॉलिशिंग आहे.
बरोबर. तर ब व्यक्तीसाठी त्याला कामाचं प्रशिक्षण देणं, त्याच्या कामाचा आढावा घेणं हे पॉलिशिंग असेल. पण समजा 6 महिने प्रयत्न करूनही अ व्यक्ती कुणाशीच बोलत नसेल आणि त्याचा टीमच्या कामावर परिणाम होत असेल.
तर?
तर नेत्याला कठोर निर्णय घ्यावा लागेल.
घ्यावंच लागेल.
हिऱ्याला पैलू पाडणं म्हणजे त्याला हवा तसा आकार देणं, पण त्याचा मूळ गुणधर्म बदलणं नव्हे.
वा, म्हणजे नेतृत्वाची भूमिका ही क्षमता ओळखण्यापासून सुरू होते आणि योग्य प्रकारचं पॉलिशिंग करण्यापर्यंत जाते. पण त्यात व्यावहारिक मर्यादांची जाणीवही असते. आणि मला वाटतं हीच विचारसरणी जेव्हा मोठ्या स्तरावर जाते तेव्हा तिला डायमंड डायरेक्टर लेव्हल विचारसरणी म्हटलं असेल.
बरोबर.
कारण इथे तुम्ही फक्त एका एका हिऱ्यावर काम नाही करत.
नाही. या लेवलवर पोचल्यावर तुमचा विचार मी आणि माझी टीम याच्या पलीकडे जातो. तो माझी टीम आणि त्या टीममधून तयार होणारे नवीन नेते असा होतो.
अच्छा.
तुम्ही फक्त हिरे घडवत नाही, तर तुम्ही हिरे घडवणारे तयार करता. तुम्ही स्वतःच्या यशाचा विचार करत नाही, तर तुम्ही एक वारसा, एक लेगसी तयार करण्याचा विचार करता.
पण यात एक व्यावहारिक अडचण नाही का? बहुतेक कंपन्यांमध्ये मॅनेजरला तिमाही निकालांवर म्हणजे क्वार्टरली रिझल्ट्सवर जोखलं जातं.
हो, ही अडचण आहे.
अशा वेळी नवीन नेते तयार करणे ही एक लांब पल्ल्याची गुंतवणूक आहे. मग सध्याचे टार्गेट पूर्ण करणे आणि भविष्यासाठी नेते तयार करणे यात समतोल कसा साधायचा?
हाच खरा संघर्ष आहे. आणि इथेच डायमंड लीडरशिप ही केवळ एक भावना न राहता एक स्ट्रॅटेजी बनते.
स्ट्रॅटेजी?
कशी?
एक हुशार नेता या दोन्ही गोष्टींना वेगळं पाहतच नाही. तो नवीन नेते तयार करण्याच्या प्रक्रियेलाच सध्याचे टार्गेट पूर्ण करण्याचं साधन बनवतो.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टची जबाबदारी तो स्वतः घेण्याऐवजी आपल्या टीममधील एका उदयोन्मुख सदस्याला देतो आणि स्वतः मार्गदर्शकाच्या भूमिकेत जातो.
अच्छा. यामुळे प्रोजेक्टही पूर्ण होतो आणि एक नवीन नेताही तयार होतो. याला डेलिगेशन नाही म्हणत, याला डेव्हलपमेंट म्हणतात.
म्हणजे जबाबदारी सोपवणे नाही, तर जबाबदारीतून विकास घडवणे. वाव, खूप मोठा फरक आहे यात.
आहेच.
हे एका झाडासारखं आहे. एकतर तुम्ही फक्त फळं तोडून विकू शकता किंवा तुम्ही लोकांना फळं कशी तोडायची हे शिकवून एक बाग तयार करू शकता. दुसरा मार्ग जास्त वेळखाऊ आहे, पण तोच खरा शाश्वत आहे.
अगदी तसंच. आणि त्यासाठी खूप संयम आणि विश्वास लागतो. आपल्यापेक्षा इतरांवर जास्त विश्वास ठेवावा लागतो. हे मान्य करावं लागतं की ते चुका करतील, पण
त्या चुकांमधूनच ते शिकतील.
बरोबर. स्वतःच्या अहमला बाजूला सारून इतरांच्या विकासात आनंद मांडणं हे या स्तरावरील नेतृत्वाचं खरं लक्षण आहे.
या नोट्समध्ये असं लिहिलंय की मीटिंग झाल्यावर उपस्थितांना खूप ऊर्जा मिळाली. त्यांना वाटलं की आपण योग्य मार्गावर आणि योग्य नेतृत्वाखाली आहोत. ही मीटिंग फक्त माहिती देणारी नव्हती, तर आतून जागं करणारी होती. असं का झालं असेल? कारण यात सांगितलेले मुद्दे काही अगदी नवीन नाहीयेत.
मला वाटतं याचं कारण स्वाती सुतार यांच्या संवाद साधण्याच्या पद्धतीत असावं. जसं नोट्समध्ये म्हटलंय, साधी पण प्रभावी भाषा आणि प्रामाणिक मार्गदर्शन.
हो.
आजच्या काळात जिथे कॉर्पोरेट जगात क्लिष्ट शब्दांचा आणि जार्गनचा भडीमार असतो, तिथे कोणीतरी सोप्या सरळ भाषेत स्वतःच्या अनुभवातून बोलतं तेव्हा ते थेट मनाला भिडतं, आहे की नाही?
अगदी. लोकांना त्यात कृत्रिमता नाही तर प्रामाणिकपणा दिसतो.
आणि विश्वास तिथेच निर्माण होतो.
हे खरंय. जेव्हा बोलण्यात प्रामाणिकपणा असतो तेव्हा लोकांना वाटतं की समोरची व्यक्ती आपल्याला काहीतरी विकण्याचा प्रयत्न करत नाहीये, तर खरोखरच मदत करू पाहतीये.
हो.
कदाचित म्हणूनच त्या मीटिंगच्या शेवटी लोकांनी काहीतरी कृती करण्याची वचनबद्धता घेतली.
हो, आणि ती वचनबद्धता खूप महत्वाची आहे. त्यांनी तीन गोष्टी ठरवल्या. मी स्वतःला सुधारेन, मी माझ्या टीमची क्षमता ओळखून ती बाहेर काढेन आणि मी एक जबाबदार नेता बनेन.
यातली पहिली गोष्ट सर्वात महत्वाची आहे असं वाटतं.
नक्कीच. बदलाची सुरुवात नेहमी मी पासून होते. जेव्हा एखादा नेता जाहीरपणे मी स्वतःला सुधारेन असं म्हणतो, तेव्हा तो टीमला एक शक्तिशाली संदेश देतो की मी परिपूर्ण नाही आणि आपण सगळे मिळून शिकणार आहोत.
तर आजच्या या चर्चेचा आढावा घेतला तर असं म्हणता येईल की ह्या नोट्समधून डायमंड लीडरशिपची एक वेगळीच प्रतिमा समोर येते. हे केवळ अधिकार गाजवण्याबद्दल नाही, तर इतरांमध्ये दडलेली क्षमता शोधून तिला योग्य संधी आणि मार्गदर्शन देऊन बाहेर काढण्याबद्दल आहे. नेता ही एक चावी आहे जी इतरांसाठी संधीची दारं उघडते.
हो, पण त्याचबरोबर हेही लक्षात ठेवायला हवं की नेता एक वास्तववादी कारागीर सुद्धा आहे. तो स्वतःच्या कृतीतून आदर्श निर्माण करतो, पण त्याचवेळी संवादाचं महत्त्व जाणतो.
आणि तो प्रत्येकाला हिरा मानतो.
हो, पण कोणावर किती मेहनत घ्यायची याचं व्यावहारिक भान ठेवतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो केवळ अनुयायी नाही, तर नवीन नेते तयार करण्याचं ध्येय ठेवतो.
कारण त्याला स्वतःच्या यशापेक्षा एका शाश्वत वारस्याचं महत्त्व जास्त कळलेलं असतं.
अगदी बरोबर.
नेतृत्व ही पदवी नाही, तर एक सतत चालणारी जबाबदारी आणि शिकण्याची प्रक्रिया आहे. चला, या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
नक्कीच.
आपण सुरुवातीपासून बोलतोय की नेता हा हिऱ्याला पैलू पाडणाऱ्या कारागिरासारखा असतो. तो इतरांमधली चमक ओळखतो आणि तिला बाहेर काढतो.
हो.
पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जेव्हा त्या नेत्याला, त्या कारागिराला स्वतःलाच जाणवतं की तो सुद्धा एक न पैलू पाडलेला एक रफ डायमंड आहे, तेव्हा काय?
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण नेत्याला पैलू कोण पाडतं? त्याचा मार्गदर्शक कोण असतो? आणि स्वतःला घडवण्याचा, स्वतःच्या अपूर्णत्वाला स्वीकारण्याचा हा जो प्रवास आहे, तो इतरांमध्ये दडलेली क्षमता पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतो?
खरंय.
खरंय. कदाचित खरा डायमंड लीडर तोच जो इतरांना घडवताना स्वतःला घडण्याची संधी कधीच सोडत नाही आणि हे मान्य करतो की तो सुद्धा एक वर्क इन प्रोग्रेस आहे.